शिरोळ पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना स्त्री परिचारांचे निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील स्त्री परिचर भगिनींनी पंचायत समिती शिरोळ येथे BDO साहेबांचे सहाय्यक कांबळे साहेब आणि आरोग्य अधिकारी महाडिक साहेबांना निवेदन देताना किमान वेतनाप्रमाणे पगार देण्यात यावा, शासकीय कर्मचारी याप्रमाणे रजा व सुट्टी देण्यात यावी, प्रत्येक महिन्याचा पगार वेळेवर व्हावा, विमा योजना लागू करावी, स्त्री परिचारांना रात्रपाळी लावू नये, तसेच त्यांना जिल्हा परिषदेच्या वर्ग 3 आणि वर्ग 4 या पदावर सामावून घ्यावे, मात्र तूर्त त्यांना मासिक वेतन 18,000 देण्यात यावे, औद्योगिक न्यायालयाच्या आदेशानुसार नोकरीत कायम राहावे अशा मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा आणि त्यांना न्याय द्यावा अशी विनंती मागणी करीताना शिरोळ तालुक्यातील स्त्री परिचर तालुका अध्यक्षा सुशीला पुजारी, बेबीजान द्राक्षी, वनिता रेंदाळे, रेहाना मुजावर, मनीषा वराळे, प्रभावती गावडे, सारिका कोकणे, निर्मळा परीटसह सर्व स्त्री परिचर उपस्थित होत्या. यावेळी परिचर भगिनीविषयी मनीषा वराळे यांनी कवितेतून परिचारांची व्यथा सादर करून उपस्थितांचे मने जिंकली.
परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. सगळ्यात आधी कामावर आम्ही, सगळ्यात आधी कामावर आम्ही, दखल याची घेता का तुम्ही? सगळ्यात आधी कामावर आम्ही, दखल याची घेता का तुम्ही? सगळ्यात मदत करावी आम्ही, सगळ्यात मदत करावी आम्ही, मोबदला विचारता आक्रंता तुम्ही, मोबदला विचारता आक्रंता तुम्ही. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. कुणीही आम्हाला कामं सांगती, कुणीही आम्हाला कामं सांगती, ओझ्याचे गाढव आम्हाला म्हणती, डावा की उजवा सांगा ही नीती, कष्टाची आमच्या दखल न घेती. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. कुणी म्हणे आम्ही मालक केंद्राचे, कुणी म्हणे आम्ही मालक केंद्राचे, कुणी म्हणे राजा उपकेंद्राचे. साखर पेरून स्वार्थ साधण्याचे, सरकार कसलं उरफाट्या काळजाचे. साखर पेरून स्वार्थ साधण्याचे, सरकार कसलं उरफाट्या काळजाचे. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. बिनपगारी फुल्ल अधिकारी म्हणण्याचे, बिनपगारी फुल्ल अधिकारी म्हणण्याचे, आम्हाला असे अधांतरी ठेवण्याचे कारण सांगावे आमच्या पदाचे, लक्ष कुठं आहे या सरकारचे. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. लढतो आमचा आयटक भारी, लढतोय आमचा आयटक भारी, पायपीट सदैव बाळासाहेब करी, पवार वकिलांची आखणी भारी, पवार वकिलांची आखणी भारी, हाक देऊ चला शासन दरबारी. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी.
अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचा अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचा हम सब हम सब हमारी युनियन हमारी युनियन
एक है. एक है. हमारी ताकद. हमारी ताकद.
कोल्हापूर जिल्हा अंशकालीन आरोग्य परिचर संघटनेचा कोल्हापूर जिल्हा आरोग्य परिचर संघटनेचा हमारी युनियन हमारी युनियन हम सब 3000 मध्ये जगायचं कसं?
हमारी ताकद. हमारी ताकद. एक है. जगायचं कसं? जगायचं कसं?
3000 मध्ये जगायचं कसं?
जगायचं कसं? जगायचं
किमान वेतनाप्रमाणे वेतन किमान वेतनाप्रमाणे वेतन
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
किमान वेतनाप्रमाणे वेतन किमान वेतनाप्रमाणे वेतन 3000 पगारामध्ये 3000 पगारामध्ये कोल्हापूर जिल्हा आरोग्य परिचर संघटनेचा कोल्हापूर जिल्हा आरोग्य परिचर संघटनेचा हम सब हम सब हमारी युनियन हमारी युनियन हम सब.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. जगायचं कसं? जगायचं कसं? विजय असो. विजय असो. एक है. एक है. हमारी ताकद. हमारी ताकद. एक है.